नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला शिळ्या भातापासून एकदम कुरकुरीत आणि टेस्टी अशी रेसिपी दाखवणार आहे. तर रेसिपी पूर्ण बघा आणि शिळा भात उरलेला असेल तर शिळ्या भातापासून अशी मस्त टेस्टी असा नाश्ता तुम्ही करू शकतात. बाहेरून कुरकुरीत आणि आतून असे पोकळ असे आपण आज कटलेट बनवणार आहोत. आणि शेवट मी कुरकुरीत होण्यासाठी काय करणार आहे ते शेवटपर्यंत नक्की बघा. आणि अशाच आपल्या घरगुती रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे माझे पुढचे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे घेतलेले आहे मी तांदळाचे पीठ, त्यानंतर रवा घेतलेला आहे, दोन बटाटे, कोथिंबीर, कांदा आणि टोमॅटो घेतलेला आहे. त्यानंतर मी घेतलेला आहे एक वाटी शिळा भात, त्यानंतर लाल मिरची आणि मीठ चवीनुसार. सर्वात आधी मी बटाटे बारीक मॅश करून घेणार आहे. इथे आपले बटाटे मॅश झालेले आहे. त्यानंतर मी बटाट्यांमध्ये टाकणार आहे शिळा भात. त्यानंतर मी इथे बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो आणि कोथिंबीर हे सर्व साहित्य मी त्याच्यामध्ये टाकून देणार आहे. त्यानंतर मी इथे घेतलेला होता तीन चम्मच रवा. नंतर मी चार चम्मच चार ते पाच चम्मच मी तांदळाचे पीठ घेतलेले होते. त्यानंतर लाल मिरची आणि मीठ टाकून घ्यायचं. हे सर्व मिश्रण एकजीव होईपर्यंत असा घट्ट गोळा तयार करून घ्यायचा. पाणी थोडे देखील टाकायचे नाही. हे बघा, इथे असा घट्ट असा आपल्या पिठाचा गोळा तयार झालेला आहे. त्यानंतर आता मी पाच मिनटं झाकून ठेवणार आहे. त्यानंतर मी इथे क-, आपले कटलेट कुरकुरीत होण्यासाठी मी इथे घेतलेले आहे कॉर्नफ्लोअर. कॉर्नफ्लोअर मी तीन ते चार चमच मी इथे पाण्यामध्ये विरघळून घेणार आहे.
कॉर्नफ्लॉवरमध्ये पाणी जास्त नाही टाकायचं, आपल्याला कॉर्नफ्लॉवरचं पीठ घट्ट बनवायचं आहे, त्यासाठी थोडे पाणी कमीच टाकायचे. हे लवकरात लवकर घट्ट होऊन जाते. इथे आपलं कॉर्नफ्लॉवर तयार झालेलं आहे. त्यानंतर आपण आता कटलेट तयार करण्यासाठी इथे मी पोळपाटवरती थोडं कॉर्नफ्लॉवर टाकून घेणार घेतलेलं आहे. त्यानंतर मी पिठाचा असा गोळा तयार करून भाकरीसारखं मी थापून घेणार आहे. मी असे जाड लेअरमध्ये कटलेट बनवून घेणार आहे, त्यासाठी थोडे जाडच ठेवायचे. हे बघा, असं मी थापून घेतलेले आहे. त्यानंतर मी आता त्रिकोणी आकारामध्ये कटलेट कापून घेणार आहे. आपण कटलेटला कोणताही आकार देऊ शकतो, त्यामुळे तुम्हाला जो आकार पाहिजे तो तुम्ही तयार करू शकता. तिथे गोल कटलेट पण आपण तुम्हाला पाहिजे तर तुम्ही बनवू शकतात. मी असे त्रिकोणी आकारामध्ये कटलेट बनवून घेतलेले आहे. हे बघा, असे मी कटलेट बनवून घेतलेले आहेत. त्यानंतर कटलेट कुरकुरीत कसे करायचे ते आता मी सांगते. इथे मी कॉर्नफ्लोअर घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपला हा कटलेट भिजवून घ्यायचा. भिजवून झाल्यानंतर तो आपल्याला रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे मी रवा घेतलेला आहे, रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचा, म्हणजे आपले कटलेट एकदम कुरकुरीत असे तयार होतील. हे बघा, असेच मी सर्व कटलेट तयार करून घेणार आहे. हे बघा, इथे माझे सर्व कटलेट तयार झालेले आहेत. त्यानंतर मी इथे कढाई ठेवलेली होती तळण्यासा गरम करण्यासाठी तेल. तर इथे मी मस्त कुरकुरीत असे सोनेरी कलर सार कलरमध्ये तळून घेणार आहे. मंद आचेवरती हे कटलेट तळायचे, जास्त फुल गॅस नको.
हे बघा किती छान असे कटलेट दिसत आहे, एकदम कुरकुरीत आणि एकदम टेस्टी असे कटलेट तयार झालेले आहे. बघा किती सुंदर असे कलर आलेला आहे. तुम्हाला कटलेटची रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. एकदम कुरकुरीत असे कटलेट आपले तयार झालेले आहेत. असेच मी आता सर्व कटलेट तळून घेणार आहे. एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी असे आपले कटलेट तयार झालेले आहेत. तुम्हाला cutlet recipe कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच आपल्या घरगुती रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे पुढचे व्हिडिओ माझे तुम्हाला बघायला भेटतील. आणि ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. शिळा भात फेकून दिल्यापेक्षा इतकी छान अशी कुरकुरीत रेसिपी नक्की ट्राय करून बघा.